हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे N M M S परीक्षा, परीक्षेची तारीख पुढे ढकलली गेलेली आहे का, यावरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे की परीक्षेची तारीख नेमकी काय होती आणि ती पुढे ढकलल्या गेलेली आहे का, ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तुमची एक्झाम डेट कधी आहे हे नेमकं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळणार आहे आणि हे तुम्ही सुद्धा बघून घेऊ शकतात. पण काही काहींना नसतं येत, ते जमत नसतं असं बघायचं काय, तर ते आपण आज त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर होणार आहे. तर त्याआधी आपण बघणार आहे की आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झाले आहे. स्पेशल दिवाळी धमाका ऑफर आहे, सेव्हन्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे तुम्हाला बॅच वरती. तीन हजारची बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त एक हजार मध्ये मिळून जाणार आहे. तर आपली बॅच आहे N M M S online lectures होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला इयत्ता आठवी करिता ही बॅच असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. तसेच यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स हे मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. तसंच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहेत आणि लेक्चर्स हे तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. ज्याने काय होणार आहे, कधी तुमचं टॉपिक राहिलं किंवा तुम्ही ते लेक्चर्स अटेंड नाही करू शकले किंवा तुम्हाला ते जमत पण नसेल तर तुम्ही हे लेक्चर्स अनलिमिटेड वेळा बघू शकतात, तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकतात आणि ते लेक्चर कधीही बघू शकतात. हे खूप फायद्याची गोष्ट नाही का मित्रांनो? तर असे हे वैशिष्ट्य तुम्हाला ह्या बॅच मध्ये मिळून जाणार आहे फक्त किती हजार रुपयामध्ये. तर वेळ न घालवता तुम्ही सुद्धा लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपल्याकडे दिवाळीची ऑफर चालू आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आपल्या नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत, तर लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करा आणि ह्या सगळ्या बेनिफिट्सचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. परीक्षेची तारीख पुढे ढकलली गेली आहे का यावरती आपला व्हिडिओ होणार आहे आणि ह्याची माहिती तुम्हाला असायलाच हवी की परीक्षा कधी आहे, त्याच्यावरती तुमचं सगळं डिपेंड असणार आहे. ऍडमिट कार्ड हे सगळं भेटणार, ते सगळं तुम्हाला बघून घ्यायचंय. तर बघूया आपण तर ह्यासाठी मी गुगलवरती सर्च केलाय N M M S exam date postpone in Maharashtra, म्हणजे आपला महाराष्ट्रासाठीचा आहे म्हणून आपण महाराष्ट्र सर्च केलाय. N M M S exam postpone झालेली आहे का ह्याच्यावरती आपण गुगलवरती सर्च केलाय. तर ह्यामध्ये असं आहे की yes, the Maharashtra N M M S exam has been postponed and will now be held on December twenty eight two thousand five. म्हणजेच की twenty eight December two thousand twenty five ह्या डेटला तुमची एक्झाम होणार आहे आणि एक्झाम ही पोस्टपोन झालेली आहे. ओके मित्रांनो, तर instead of the originally scheduled date of December two thousand December twenty one two thousand twenty five, म्हणजे तुमची एक्झाम डेट ही काय होती आधी December twenty one two thousand twenty five, पण आता ती चेंज होऊन पोस्टपोन होऊन ट्वेंटी एट डिसेंबरला झालेली आहे. ओके, तर the changes was made to avoid a conflict with the Maharashtra Public Service Commission's M P S C Group B preliminary examination, which was also set for December twenty-one. तर त्याचं रिझन काय आहे मित्रांनो, तुमची एक्झाम पोस्टपोन झाली कारण की एमपीएससी ची जी एक्झाम आहे ना ती ट्वेंटी वन डिसेंबरला शेड्यूल केली गेलेली आहे, त्यामुळे तुमची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. तर ह्याची तुम्ही खात्री करून घ्या की तुमची एक्झाम ट्वेंटी वन डिसेंबरला हो ट्वेंटी एट डिसेंबरला होणार आहे. जी ट्वेंटी वन डिसेंबरला होणार होती ती आता ट्वेंटी एट डिसेंबरला होणार आहे, म्हणजेच की तुमची एक्झाम ही पोस्टपोन झालेली आहे. तर ह्यात काही नाही मित्रांनो, तुम्हाला अजून आठ दिवस मिळत आहे, अजून छानपैकी तुम्ही रिव्हिजन करू शकता, प्रॅक्टिस करू शकता. तुमचे कुठले सब्जेक्ट तुम्हाला हार्ड वाटत असेल तर त्यावरती तुम्ही अजून जास्त प्रॅक्टिस करा. म्हणजे किती चांगली गोष्ट आहे मित्रांनो की तुम्हाला अजून आठ दिवस मिळत आहे. ओके, तर न्यू एक्झाम डेट आहे twenty eight December two thousand twenty five. Reason for postponement म्हणजेच की का पोस्टपोन झाली, to avoid a clash with the M P S C Group B combined preliminary examination December twenty one two thousand twenty five. का? कारण की तुमचं क्लॅश व्हायला नको एमपीएससी एक्झाम सोबत, ती ट्वेंटी वन डिसेंबरला होणार आहे, सो त्याच्यासाठी आपली एक्झाम पोस्टपोन झालेली आहे, हा रिझन आहे. What is means students will now take the N M M S exam a week later with both the set and mate section being conducted on new date. म्हणजे जे सेट आणि मेटची दोन्ही एक्झाम आहे हे न्यू डेटलाच तुमची एक्झाम कंडक्ट होणार आहे, म्हणजे की न्यू डेटला तुमची सेट मेटची एक्झाम घेतली जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर असा आपला हा व्हिडिओ होता. तुमची एक्झाम डेट कधी असणार आहे, ही पोस्टपोन झालेली आहे का? मला वाटतं तुम्हाला बऱ्यापैकी याचं म्हणजे इन्फॉर्मेशन भेटून गेली असणार आहे आणि रिझन सुद्धा मिळालेला आहे की का आपली एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. तर तुम्ही फक्त हाच विचार करायचा आहे, ठीक आहे पोस्टपोन झाली, आपल्याकडे अजून आठ दिवस मिळालेले आहेत आपल्याला, तर तुम्हाला अजून छानपैकी रिव्हिजन करायचं आहे तुमच्या एक्झामसाठी. तुम्हाला कुठला सब्जेक्ट नाही येत आहे त्याच्यावरती रिव्हिजन करायचं आहे. तुम्ही मॉक टेस्ट सोडवा, मागील प्रश्नपत्रिका सोडवा ज्या तुम्ही सोडवल्याच असणार आहेत, पण अजून त्यात काही चुका जे तुमच्या झालेल्या असणार आहे मित्रांनो त्या तुम्ही परत रिवाइज करायचा आहे आणि ते प्रश्न परत तुम्ही बघून घ्यायचे आहे की त्यांचं जे खरं उत्तर आहे ते तुम्ही लक्षात ठेवलं आहे की नाही. हे सगळं तुम्ही एवढ्यामध्ये कव्हर करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यासाठी विचार करायचा की तुम्हाला ते आठ दिवस मिळाले आहे म्हणजे तुम्ही अजून जास्त चांगल्याने अभ्यास करायचा आहे. आणि तसेच अजून कोणी जर हा एक्झाम देणार असेल भविष्यामध्ये किंवा मग द्यायची इच्छा असेल जो आठवीत जाणार, तर त्यांनी सुद्धा ही बॅच जॉईन करू शकतात. आणि बॅचेसचे वैशिष्ट्य हे तुम्हाला मी सांगितलेलेच आहे, खूप छान बेनिफिट्स तुम्हाला या बॅच मध्ये मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. तसेच तुम्हाला अजून काही अधिक इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा व्हॉट्सअप करून इन्फॉर्मेशन विचारून घेऊ शकतात. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि असे छान छान व्हिडिओ बघायसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे double O academy school exam. तसेच लाईक करा, शेअर करा, ज्याच्याने दुसऱ्यांना ज्यांना गरज असेल त्यांना सुद्धा ही इन्फॉर्मेशन मिळत राहील. आणि अजून कशावरती काही इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही कमेंट करू शकता, ज्याच्यावर मी व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेल. Thank you.